नमो बुद्धाय. आजपासून आपण दररोज एक झेन कथा ऐकणार आहोत. ही पहिली झेन कथा आहे, एक कप चहा. एकदा एका विद्यापीठातील प्राध्यापक एका प्रसिद्ध झेन गुरुला भेटायला गेले. त्याला झेनबद्दल शिकायचं होतं आणि आणखी जाणून घ्यायचं होतं. पण तो गुरुला भेटल्याबरोबर लगेच बोलायला लागला. तो झेनबद्दल आपले विचार, ज्ञान, अनुभव याबद्दल सतत बोलायला लागला, बोलत राहिला. झेन गुरु शांतपणे ऐकत होते. त्यांनी काहीही उत्तर दिले नाही. त्याऐवजी त्यांनी प्राध्यापकांसाठी चहा ओतायला सुरुवात केली. ते चहा ओतत राहिले. कप भरला तरीही ते ओततच राहिले. थोड्या वेळाने कपातून चहा बाहेर सांडायला लागला. तो टेबलावर पण सांडला, मग जमिनीवर पण सांडला. हे पाहून प्राध्यापक गडबडून गेले आणि म्हणाले, थांबा, कप तर भरलाय, आता यात अजून चहा टाकता येणार नाही. गुरु हसले आणि म्हणाले, बरोबर, तू पण ह्याच कपासारखा आहेस, तुझ्या स्वतःच्या विचारांनी भरलेला. मी तुला झेन कसं शिकवू जर तू आधी तुझं कप रिकामं केलं नाहीस तर? म्हणजेच तू अगोदर तुझं कप रिकामं कर, म्हणजे विचारांचं कप रिकामं कर, तेव्हाच मी तुला खरा झेन काय आहे ते शिकवू शकेन. या कथेचा अर्थ काय आहे? आपण जेव्हा काही नवीन शिकायचं असतं तेव्हा आधी नम्रता आणि खुलेपणा ठेवायला हवा. आपण जर माझं सगळं माहीत आहे आणि मलाच सर्व माहीत आहे असा विचार केला तर नवीन शिकण्यासाठी जागाच उरत नाही. धन्यवाद.